नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. आणि गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी चाललेली आहे. बघा कसलं भारी दिसतंय डेकोरेशन. इथे आमच्या इथे सोसायटीमध्ये गणपती बाप्पा बसतात. इथे आतमध्ये, इथे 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 आणि मस्त सजावट झालेली आहे. पाऊस पडतोय त्यामुळे थोडंसं गारवा आहे. आणि आम्ही बाबू बघा आमच्या कुठे चढून बसलेला आहे. निशांक घरात चल, चल ना ग. तर निशांकला सांभाळणं म्हणजे माझ्यासाठी थोडीशी कठीण परिस्थिती आहे. आणि आमच्या आहो गणपती बाप्पासाठी गावी गेले आजच आणि आम्ही घरी आहे, निशांक, मी आणि निधी. आहो ना निधीला घेऊन जावं असं मी मागे लागले होते, पण आहोनी काही निधीला नेलं नाही, त्यामुळे निधी घरी आहे, निशांक घरी आहे. आणि घराची अवस्था बेकार आहे कारण साफसफाई झालेली नाही आहे अजून. सो आता जेवण वगैरे सगळं करायचं बाकी आहे. निशांकला TV लावून दिले, निधी खाली खेळायला गेले आणि मी जेवण बनवणार आहे. ओके, चला कामाला लागूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam art and vlogs. आजचा ब्लॉग सकाळी स्टार्ट केला आहे, जरा सकाळपासून काय झालं ते बघून या, नंतर आपण पुढे कंटिन्यू करू. हां
उगाच त्याला हे करतो, घेऊ दे त्याला.
रोगे मॅडम, हे त्यांचे चिरंजीव
दे दे ना.
हळू हळू हळू.
आणि याला सेफ व्हायचंय. जास्त तुकडे हे नको करू,
हे
ह्याला जर वाटीनं हे करून मळून द्याल.
हा, तुम्ही बाहेर बाजारात 2 मिनिटं.
मी
स्नानार्थं प्रतिगृह्यतां श्रीसिद्धिविनायकाय नमः. घृतस्नानं समर्पयामि.
थोडं पण हलवू नका, वरती घे.
घृतस्नानानन्तरं शुद्धोदकस्नानं समर्पयामि. सकलपूजार्थे अक्षतां समर्पयामि. सर्वौषधी समुद्भूतं पीयूषसदृशं मधुं स्नानार्थं प्रयच्छामि. गृहाण गिरिजासुतं.
गणपती बाप्पाचं तर आगमन झालेलं आहे, म्हणजे रात्रीच त्यांनी मूर्ती आणून ठेवली होती. आता त्यांची प्राण प्रतिष्ठापना केली आणि इकडे पूजा चालू आहे. आणि साहजिकच पूजेचे मंत्र वगैरे सगळे म्हणायला चालू आहेत. रोगे साहेब आपली पूजा करतायत. आणि आमच्या इकडे आतमध्ये तयारी चालली होती ती जेवण बनवण्याची, स्वयंपाक करण्याची. मी काही कॅमेरा हातात घेतला नव्हता, निधीने थोडंफार शूट केले, त्यामुळं तुम्हाला काही गोष्टी दिसतील, काही गोष्टी दिसणार नाही. कोणाचे चेहरे दिसते तर कोणाचे चेहरे दिसणार नाहीत, कारण हे सगळं शूटिंग जे आहे ते निधीने केले, कारण मी होते कामात व्यस्त. तर इकडे मी मस्त मोठं पातेलं भरून सारण बनवून घेतले आणि मोदक बनवायला बसले. आणि ही पोरं जी आहेत आधेमध्ये इकडे तिकडे करतच आहेत.
तर आम्ही किचनमध्येच दोघी होतो आणि इकडे मोदक वगैरे बनवायला चालू होतं. तर माझे इकडे मोदक बनवून झाले. ही आमची पहिली बॅच तयार झाली होती, जी आम्ही उकडायला ठेवून दिली आणि त्यानंतर आरतीला लागलो.
जय देव जय देव व्याघ्रांबर फणवंदर सुंदर मदनाली पंचानन मनमोहन मनजन सुखकारी शतकोटी गीत वाचे उपचारी रघुकुल टिळक रामदास अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळो भावार्ती ओवाळो तुमचा जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझवीन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणांते.
दुर्गटवारी तुझवीन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तार वारी वारी जेवणाचा मेनू आहे हा. वाटाण्याची उसळ, ही ऋषीपंचमीची भाजी, पुरी, लोणचं, पापड आणि ही चटणी. मॅडम साडी नेसून आलेले आहेत. <laughs> आता आम्ही दोघी जेवायला बसतोय. मी आमच्या अवतारात आलेली आहे परत एकदा. <laughs> तर मंडळी, सकाळपासून एवढी सगळी कामं झालेली आहेत. मी जास्त काहीही शूट केलेलं नाही आहे आणि शूट करायला मिळालंच नाही मला. जवळजवळ 20 जणांचं जेवण करायचं होतं, मोदक बनवायचे होते, बाकी सगळ्या गोष्टी होत्या. ताईने खूप सगळी तयारी करून ठेवली होती. मी पटापट फोडण्या मारल्या, त्यामुळे आम्ही दोघींनी पटापट सगळ्या जेवणाचा बेत आवरला. आणि आता आम्ही बसलो आहे इकडे. निधी TV बघत बसले आणि मी पुन्हा चाले वरती परत मोदक बनवायला. थोडंसं सारण शिल्लक आहे, म्हटलं चला मोदक थोडेसे अजून बनवूया, कारण संध्याकाळी त्यांच्याकडे परत पाहुणे येणार आहेत. सो आता पुन्हा आम्ही मोदक बनवणार आहे. आणि इकडे निशांक पण आहे. चला.
तर मंडळी, आजचा हा नेक्स्ट डे आहे आणि आता गणपती बाप्पाच्या मी आरतीसाठी आले होते आणि इकडे नैवेद्याचं ताट करायला चालू होतं. आज त्यांच्याकडे आळूची भाजी आणि वरीचा भात होता आणि त्याचबरोबर राजगिऱ्याची खीर होती. तर मी आता पुन्हा एकदा मोदक बनवते. कालपासून मी मोदकच बनवते. काल जवळजवळ 80च्या आसपास मोदक बनवले आणि पुन्हा आज मी मोदक बनवायला घातलेत. आज गणपती बाप्पांचा दुसरा दिवस आहे आणि आमच्या बाजूला इथेच जवळपास आमच्या एक समोर शेजारची जी काकू आहे तिची बहीण इथे राहते. त्यांनी फोन केला होता की त्यांच्याकडे गणपती बाप्पा आहेत तर दर्शनासाठी या. सो म्हटलं असं तसं जाण्यापेक्षा 11 मोदक करून घेऊन जावेत, म्हणून मी आता मोदक करायला घातलेत. सो मी तिकडे जाणार आहे आणि आम्ही काय मजा मस्ती करणार आहे तो तुमच्याशी शेअर करणार आहे, तुमच्याशी त्यांचा गणपती बाप्पा पण शेअर करेन. हां, आणि सकाळपासून मी वरती रोगे भाऊंच्याकडे, आज दुसरा 1.5 दिवसाचाच गणपती असतो त्यांच्याकडे. सो मी तिकडे गेले होते, तिकडे जेवण वगैरे आले. त्यांच्याकडे आज आळूची भाजी बनवली होती, आळूची जी मिक्स भाजी असते ना ती बनवली होती आणि वरीचा भात होता तो खाऊन आले. आणि अजून राजगिऱ्याची खीर, मला ती खीर एवढी आवडली ना, मस्त झाली होती. मी रेसिपी घेतली आहे, एकदा आपण नक्कीच करू राजगिऱ्याची खीर, जबरदस्त झालेली, मला प्रचंड आवडली. आणि मस्त तिकडे जेवून आले आम्ही आता. आणि आता मी मोदक करायला घातलेत, 3:45 झालेत, मला जवळपास 5-5:30च्या दरम्यान निघायचं आहे. सो मी त्याची आता तयारीला लागले. दूध गरम करायला ठेवले. दूध 1 वाटी आणि 1 कप दूध आणि 1 कप पाणी आहे यामध्ये हे घातले. इकडे खोबरं किसून घेतले, इकडे गूळ किसून घेतला आहे. सो आता हे जे पीठ आहे 2 कपाच्या आसपास ते यामध्ये घालणार, म्हणजे आपली उकड मस्त बसेल.
तर मंडळी इकडे उकडीचे मोदक मी बनवायला चालू केलेले आहेत आणि तुम्ही बघितलं असेल मी दुसऱ्या दिवशीची उकड काढते, कारण त्या मावशींच्या घरीच मला जायचं होतं. पण नंतर माझ्या नंदुबाईंचा फोन आला, त्या बोलल्या मीही पण येतोय. मग म्हटलं चला त्यांनाही त्याही खाऊन जातील. त्यामुळे मी मावशीकडे फक्त 7च मोदक घेऊन गेले गणपती बाप्पाच्या नैवेद्याचे म्हणून, आणि बाकीचे मग नंदुबाईंना तिकडे त्यांच्या घरी पार्सल पाठवले. आणि इकडे माझं बिग बॉस चुकला होता, रात्री बिग बॉस लागलं होतं आणि मी इकडे आपली माझं मोदकाचं काम करत होते आणि निधीलाही मोदक शिकायचे होते. आणि आपल्या छोट्या मोठ्या कामामध्ये त्यांना इन्वॉल्व करून घेतलं की तेही लवकर पटापट त्याच गोष्टी आहेत त्या कॅप्चर करतात आणि तीही पटकन शिकेल ह्या हिशोबाने मी तिला शिकवते. पण तिची चिडचिड होत होती कारण तिला ते जमत नव्हतं पाकळ्या बनवायला किंवा करायला. ती आपली बनवत होती, बनवत होती आणि मी तिला शिकवत होते, पण शेवटपर्यंत काय मॅडमला जमलं नाही. गेल्या वर्षी तिने मोदक छान बनवला होता, पण ह्या वर्षी मॅडमला जमलेले नाही आहे मोदक करायला. कारण ह्या गोष्टी अशा आहेत, तुम्ही सरावाने त्या येतात. आणि आमच्या साहेबांना पण मोदक करायचे होते आणि निशांगला मोदक इतके आवडतात की ते तयार करते ना करते, ते कच्चेच खायला दे, आई मोदक दे, आई हे काय, हे कशाला बनवलं, हे कोणाला बनवलं, का बनवलं, असे आम्ही प्रश्न विचारतो आईला. आणि मग आम्हाला खायचं होतं. आता उभारलाय बघा कसा बघत, हे कधी बनवते आणि मला कधी देते, ह्या त्याचा एक त्याचं हे चालू आहे, त्याच्या मनामध्ये प्रश्न चालू आहे, आई दे आई दे करतोय. काय करणार, लहान मुलं जरी असली घरामध्ये तर त्यामुळे ना असं एकमेक काम करताना त्यांना मध्ये मध्ये घेऊनच सगळी कामं करावं लागतंय. ते बघा. तर मंडळी हे झाले आपले उकडीचे मोदक. पण वरती ते जो तुम्हाला वरचे 5-6 मोदक दिसत आहेत त्यामध्ये सारण नाही आहे, तर त्यामध्ये मी घातलेलं आहे जी खव्याची बर्फी येते ती, कारण सारण संपलं होतं त्यामुळे खव्याची बर्फी घातली. त्यानंतर पुन्हा गेलो आम्ही संध्याकाळची आरती करायला, कारण यांच्या गणपती बाप्पाचं आज विसर्जन होतं. 1.5 दिवसाचे गणपती येतात रोगे साहेबांच्या इकडे, त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे गेलो आणि विसर्जनाची तयारी चालू होते. इकडे त्यांची उत्तरपूजा चालू होती आणि खाली मी रांगोळी काढली होती, का तर पुन्हा गणपती बाप्पा वरतून खाली ठेवणार आणि पुन्हा दारात पण ठेवणार, त्यामुळं त्याची जी काही तयारी जी आहे ती चालूच होती.
हे बघ क्वेश्चन आन्सर.
खाली बघ.
ओय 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 निशांक.
सुरेखाचे.
जय निधी, निशांक इकडे.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
दे दे मोबाईल दे. नको पाऊस नाही तसा पाऊस पण आला तर.
निम्मी मोरया.
हा.
जाऊन ये तुझं.
आरतीचं ताट घ्या, इथे दरवाजात आरती करा ना.
बाप्पा.
हे बाई, बाप्पा बाप्पा ऍपल मागितलं नाही बापाने दिलं. ते पडलं पण प्रसादाचच आहे.
ये.
मी मोदक घेणार.
इकडे इकडे निशांक इकडे.
हं.
ए, पाया पडा.
मला मोदक घ्यायचा आहे, विसरतील
खावा खावा.
पाया पड.
नाही तर.
पाया पड बाप्पांच्या प्रसाद
लाडू खावा, पेढा खावा.
अरे बाबा, इकडं ये ना, शांत बस ना.
दिला.
पाया पड.
नमस्कार कर बाळा.
तो करतो नमस्कार वगैरे, इकडे नाही काय त्याला आता हात बांधून ठेवले.
हात बांधला. पाया पड बोलत हात बांधला.
बाबा ठेवा.
गणपती बाप्पा.
मोरया.
इथे बाहेर आरती करायची ना.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
काढलं ना सर्व.
तिथे आरती तिथे करायची दरवाजा.
इथे करायची ना.
इथे नको टाकू.
हा, इथे कर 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 आता कर.
आता घ्यायचं.
बॅक बेंचर जिंदाबाद.
कशी घ्या घ्या. कशी आला?
बॅक बेंचर जिंदाबाद.
हम्म.
बॅक बेंचर जिंदाबाद.
आ गया ना.
टाळ कुठे?
बॅक बेंचर जिंदाबाद.
टाळ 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 कुठे?
<laughs>
टाळ कुठे?
काय माहिती, हे जाणार तर नाही का आता?
ठेव ते बाबा, ठेवून दे.
ये सुशी. असं नाही.
आता जाणार नाही का हे?
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया. तो कलश घ्यायचा आहे ना ताई?
मंगलमूर्ती. गणपती बाप्पा आहे गणपती बाप्पा.
कलश कलश.
आधी आरती करूया, आरती करतात ना इथे.
मंगलमूर्ती.
मोरया.
ताट घेते आरतीचं.
ए, ही पिशवी कोण घेत आहे?
निधी मागे ये जरा, तुम्हाला शूट करायचं.
तू त्याच्यात तूप टाकून दे.
बाळा, ते खाली आहे.
थोडं थोडं
ते पण घे, ती बघ खाली एक पिशवी आहे सुरेखा, खाली एक पिशवी आहे बघ.
हे तर आपण खाली जाऊया.
हळू टाका, बाहेर पडेल. तुम्ही गणपती, अरे भाऊ, छोटा गणपती काढून ठेवतोस का?
नाही, ते दुसरं घे एक म्हणजे.
नाही, पण काढून ठेवतात ना इथे आता.
नाही नाही.
आता करा हे.
हा, दे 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 दे. हे खाली चला घेऊन. खाली चला, खाली घेऊन चला. एक त्याच्याकडे दे.
निधी घे.
मोरया.
आ गई, आ गई, सात पे गई, सात पे गई.
अरे सात पे गया, रुको रुको.
कोई है अब.
हा, जाते जाते. द्या इकडं काकी माझी.
गणपती बाप्पा
नाही, काड्या पेटी है इधर, माचीस है.
मंगलमूर्ती.
हा, आपण इकडून जाऊया. नाही, वो जाने दो.
जाऊया.
नाही, आपण जाऊ दे.
नंतर जाऊया ते जाऊ.
तर त्यानंतर मी गेले ती आमच्या ज्या काकू आहेत त्यांच्या गणपती बाप्पांच्या दर्शन घ्यायला. मला हार घालायला येत नव्हता म्हणून मग म्हटलं ह्याला विनायकला हार घाल. मग जो मी घेऊन गेले होते आणि बाप्पाजवळ 7 मोदक ठेवले, ते दिसत आहेत समोर तिथे ते. आणि मस्त नमस्कार केला. मूर्ती खूप सुंदर होती, सजावट पण खूप सुंदर केली होती, मला प्रचंड आवडली. आणि मग त्यांच्या घरी थोडा वेळ गप्पा टप्पा केल्या आणि मग मी पुन्हा घरी आले, कारण मला पुढे आमच्या सोसायटीमध्ये सत्यनारायणाची पूजा झाली होती, तर मला तिकडे जायचं होतं नमस्कार करण्यासाठी. मंडळी, गणपती बाप्पांचं आगमन झालं होतं आणि इकडे गणपती बाप्पांचं दुसऱ्या दिवशी संडे होता, त्यामुळे सत्यनारायणाची पूजा ठेवली होती आणि त्यानिमित्त मला नमस्कार करायला यायचं होतं खाली, म्हणून मी तयारी करून आले होते. आणि हा निशांक इतका तुरु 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 पळत होता, त्याच्या मागे धावणं म्हणजे कठीण होतं कधी कधी.
तर मी गणपतीचं दर्शन घेण्यासाठी बिल्डिंगच्या सोसायटीमध्ये गेले होते. त्यावेळेला ही मस्त अशी गडवालची साडी माझी नेसली होती आणि ही सोबतच ऑनलाईन मागवलेली पर्स घेऊन गेली. माझी ही साडी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.